दरम्यान बिल्डरनं संदीप येवलेंना एक कोटी दिले, त्यातून चाळीस लाखांची रक्कम घेऊन येवले मुंबई मराठी पत्रकार संघात दाखल झाले. येवलेंनी बिल्डर आणि संबंधितांवर कारवाईची मागणी केली आहे. या सगळ्या घोटाळ्यात एस आर एचे अलीकडेच निवृत्त झालेले कार्यकारी अधिकारी विश्वास पाटील आणि राम कदम भाजपचे आमदार यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले. दरम्यान संदीप येवले यांनी नेमके कुणावर आणि काय आरोप केलेले आहेत आपण जाणून घेऊया.
श्रीमान कौशिक मोरे जे ओमकार रिअल्टर्स अँड डेव्हलपर्सचे डायरेक्टर आहेत त्यांना श्रीमान बाबूलाल वर्मा वर्मा जे ओमकार रिअल्टर्स डायरेक्टरचे ओमकार रिअल्टर्स अँड डेव्हलपरचे व्यवस्थापक संचालक आहेत, तसेच निरंजन हिरानंदानी लेकव्यू डेव्हलपर आणि रॉक स्पेसेस या तिघांनी कौशिक मोरे यांना पाठवलं आणि माझ्यासोबत त्यांनी बारा ते तेरा मिटिंग केल्या आणि अकरा करोड रुपये त्यांनी कबूल केले आणि त्याच्यामध्ये एक करोड रुपये कॅश त्यांनी पाठवली. ह्या योजनेच्या संदर्भात आम्ही बऱ्याच तक्रारी केल्या, परंतु श्रीमान कौशिक मोरे यांच्यासोबत ज्या ज्या मिटिंग झाल्या ते म्हणले की माझं सिटिंगचंच काम आहे आणि बाबूलाल वर्माजी यांची एवढी मोठी पोच आहे की ते सीएम आणि पीएमला खिशात ठेवतात आणि ते स्वतः म्हणतात की हाऊसिंग मिनिस्टर यांना मी नागडा करून मारेल. त्याच्यामुळे या व्यवस्थेवरती माझा संपूर्ण अविश्वास आहे असं नाही, परंतु ही जास्तीत जास्त व्यवस्था ही संपूर्ण भ्रष्टाचाराने माजलेली आहे आणि बिल्डरच्या दावणीला बांधली गेलेली आहे. त्याच्यामुळे लोकशाहीचा पर्याय म्हणून जनतेच्या अदालतमध्ये मी जनतेसमोर आलेलो आहे, मीडियासमोर आलेलो आहे आणि आता जनताच याच्यावरती आंदोलन करेल असं मी आवाहन करतो. विश्वास पाटील जे एस आर ए सीओ होते त्यांनी मला स्वतः ऑफर केली की सिटिंग करा. एस आर एचे असे बरेच ऑफिसर आहेत ज्यांनी मला सांगितलं की पैसे घे, लोकप्रतिनिधी आहेत आमदार, त्यांनी पण मला सांगितलं. त्याशिवाय वरिष्ठ पोलीस निरीक्षक कुलकर्णी यांनी मला देखील म्हटलं की याच्यामध्ये पडू नको, बिल्डर खूप मोठा आहे, पोचलेला आहे. माननीय आमदार राम कदम एवढे मोठे आमदार ते मला म्हणतात, संदीप ही लोक तुला काही बघणार नाही, हे काय तुला लोक विचारणार नाही, तू काही लग्न केलेलं नाही, तू तुझं बघ, मी तुला पाहिजे बिझनेस टाकून देतो. किरीट सोमय्याने तर आम्हाला म्हणतो ना, एक घाणेरडा कुत्रे असतात ना आणि असं सडलेले येतात दरवाजावरती, आपण त्यांना हाकलतो, तशा पद्धतीने किरीट सोमय्या यांनी आमच्याशी बिहेव केलेला आहे.
दरम्यान हे सगळं प्रकरण चव्हाट्यावर आल्यानंतर फोनवरून विश्वास पाटील यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे जाणून घेऊयात. विश्वास पाटील असं म्हणताय की माझा आणि त्या व्यक्तीचा काहीही संबंध नाही. काही लोक मला अडकवण्यासाठी जाणीवपूर्वक असे प्रयत्न करतायत. मी या संदर्भात लवकरच सर्वांसमोर येऊन बोलेन, अशा प्रकारची प्रतिक्रिया विश्वास पाटील यांनी दिली आहे.